दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हलला भीषण आग लागून त्यामध्ये होरपळून चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि दोघे जण गंभीर जखमी झाले. Rajiv Gandhi Infotech Park phase 1 मध्ये सकाळी ही घटना घडली. टेम्पो ट्रॅव्हलला आग कशी लागली यामागचे कारण समोर आले आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचे सांगितले जात आहे. या टेम्पो ट्रॅव्हलच्या चालकाने या घटनेचा संपूर्ण थरार सांगितला. हिंजवडीतील Rajiv Gandhi Infotech Park phase 1 येथील the salt system जवळ योमा ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पोला ट्रॅव्हल बसमधून 12 कर्मचारी प्रवास करत होते. हिंजवडी फेज 1 मध्ये येताच अचानक चालकाच्या पायाखाली आग लागली. त्यावेळी चालक आणि बसमध्ये पुढे बसलेले कर्मचारी तातडीने खाली उतरले. मात्र टेम्पो ट्रॅव्हलचा मागचा दरवाजा उघडला नाही. आगीत हा दरवाजा लॉक होऊन गेला. त्यामुळे 6 जणांना बाहेर पडता आले नाही. यामधील चौघांचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले. हे 4 कर्मचारी इंजिनियर असल्याची माहिती समोर आली आहे. ही आग इतकी भीषण होती की आग विझल्यानंतर या टेम्पो ट्रॅव्हलचा फक्त सांगाडाच या ठिकाणी उरला आहे. जखमींना हिंजवडी परिसरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. या दुर्घटनेमध्ये सुभाष सुरेश भोसले वय वर्ष 42 राहणार वारजे, शंकर शिंदे वय वर्ष 58 राहणार नरे, गुरुदास लोकरे वय वर्ष 40 राहणार कोथरूड, राजू चव्हाण वय वर्ष 40 राहणार धायरी या चौघांचा मृत्यू झाला. या चौघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी वायसीएम रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. या आगीमध्ये चालक जनार्दन हुंबर्डेकर वय वर्ष 57 राहणार वारजे, संदीप शिंदे वय वर्ष 37 राहणार नरे, विश्वनाथ जोरी वय वर्ष 52 राहणार कोथरूड हे जखमी झाले आहेत. या तिघांवर हिंजवडीतील रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचार सुरू आहेत. तर प्रवीण निकम वय वर्ष 38, चंद्रकांत मलजी वय वर्ष 52 राहणार दोघेही कात्रज यांना पुण्यातील सूर्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पुणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.